नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे ज्याचं नाव आहे स्पेशल या चॅनलवरती. आणि अशा तऱ्हेने टायल वगैरे बघून तुम्हाला समजलं असेल आम्ही कुठे चाललोय. तर आम्ही मोठ्या स्विमिंग पूलमध्ये पोहायला चाललोय, म्हणजे नॅचरल स्विमिंग पूल आहे ते. आणि मोठ्या स्विमिंग पूलमध्ये पोहायला चाललोय. आणि हा माझा भाऊ आहे इकडे, आणि तुम्ही बघू शकता. हाय कर, हाय कर. आणि आज तर आम्ही मस्त पोहायला चाललोय आणि आपण पुढे बघू, तुम्हाला मस्त स्विमिंग पूल दाखवतो मी. तर चला मित्रांनो, आपण मस्त स्विमिंग पूल पाशी आलेलो आहे. तर तुम्हाला मी स्विमिंग पूल दाखवतो. तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, हे मोठं स्विमिंग पूल आहे आणि हे निसर्गाने बनवलेलं आहे. म्हणजे निसर्गाने म्हणजे माणसाने खड्डे खुंडून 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 बनवलेलं आहे. तर अशा तऱ्हेने मस्त निळ निळ पाणी आहे आणि अशा तऱ्हेने तुम्ही बघू शकता. आणि आम्ही इथे पोहणार आहोत अशा तऱ्हेने. चालतंय, चल चला बघू, पोहण्याला एन्जॉय करूया. हे बघू शकता तुम्ही, मस्त मस्त नॅचरल पूर्ण मस्त मस्त म्हणजे मस्त एक नंबर पाणी पोहण्यासाठी गावाकडे. आणि अशा तऱ्हेने इथं पोहणार आम्ही. असं तर मी पोहायला चाललो मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता मी कसं उडी मारते ते. तुम्हाला पण असं गावरान पोहायचं असेल तर तुम्ही लवकर इकडे येऊन पोहू शकता. तर बघा अशा तऱ्हेने असं करायचं असतं पाणी आधी असं ओम नमः शिवाय म्हणत राहते, पण सूर्य इकडं आहे. हा, ओम नमः शिवाय असं पाणी असं करायचं राहते. पण अवघं बसून असं करायचं रे, उगाच सगळ्यात असं करायचं झालं का. पुन्हा भीती वाटलेली आहे पण तरी पण करतो ट्राय. इथं खोला करतो ते, इथं खोला किती खोला आहे?
खोला इथं. कमरेत का?
कमरेत का?
छाता एवढा हार आहे.
एवढ्या पाण्यात उडी मारू का?
छाता नाही.
मित्रांनो उडी मारतो मी. तर लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर एक उडी मारायची, थांबा. पाणी गरम गरम लागत आहे अशा तऱ्हेने. तर चला ठेव आता.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आम्ही चिक शॅम्पू लावत आहोत आणि मस्त मस्त चिक शॅम्पू लावत आहोत. अरे चिमडा असल्यासारखं रे बाई. असं मस्त मस्त शॅम्पू लावत आहोत. डिक चिक डिक चिक डिक चिक डिक चिक डिक चिक समोर येतो इकडे. डिक चिक डिक चिक डिक. असं शॅम्पू ऐकून दोन अंगावर. डिक चिक डिक चिक. आता अशा तऱ्हेने फेसकट करतो मी. अशा तऱ्हेने साबण लावून सगळं सगळे घासून घ्यायचं आधी मस्त मस्त असं मस्त घासून घ्यायचं. असं असं करून असं करायचं, पण असं करायचं म्हणजे पोहायचं येईल. असं केलं ना पोहायचं येईल. असं करायचं. असं केल्यानंतर मग पुन्हा असं घासून घ्यायचं अजून असं करायचं आणि मग असं करायचं, असं करायचं.
असं करायचं झालं का बाबा? मला सांगतो आज आल्या सॉरी. वा वा. तरी असं तर ना मस्त.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने निसर्गाच्या सानिध्यामध्ये आंघोळ करण्याला मजा वेगळीच राहते. तर आम्ही असं आंघोळ केलेलं आहे. आता आमच्या आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. आता फक्त 2-4 खंडीभर उड्या मारायचं आणि घरला सुटायचं. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. आपला व्हिडिओ लवकरच येईल. तर चला बाय, काळजी घ्या.